आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिवजयंती कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल यांचे आक्रमक भाषण, भगवा हिंदुत्व मुद्द्यावरून विरोधकांवर जोरदार हल्लाबोल. धुळ्यात शिवजयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केलेल्या आक्रमक भाषणामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे आयोजित या कार्यक्रमात अग्रवाल यांनी भगवा आणि हिंदुत्व या मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडत विरोधकांवर सडकून टीका केली. व्याख्यानादरम्यान त्यांनी छत्रपतींच्या विचारांचा उल्लेख करत छत्रपतींचा आदर्श विसरला तर येणारा काळ टिपू सुलतानचा असेल असा गंभीर इशारा दिला. त्यांनी काँग्रेस पक्षासह ठाकरे बंधूंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुंबईत मराठी माणूस महापौर व्हावा अशी भूमिका मांडणाऱ्यांना परभणीत मुस्लिम महापौर कसा चालतो असा थेट आणि बोचरा सवाल त्यांनी केला. अग्रवाल यांनी पुढे बोलताना मालेगाव आणि Dhule येथील वातावरणाचा उल्लेख करत मालेगावात टिपू सुलतानचा फोटो लागतो पण धुळ्यात प्रभू श्रीरामाचा असं विधान केलं. मला सनातनी हिंदू असल्याचा गर्व आहे, त्यासाठी मला जातीवादी म्हटलं तरी चालेल असं स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमात उपस्थित शिवप्रेमी व कार्यकर्त्यांकडून त्यांच्या भाषणाला टाळ्यांचा कडकडाट मिळाला. काही ठिकाणी घोषणाबाजीही करण्यात आली. मात्र त्यांच्या वक्तव्यांमुळे राजकीय स्तरावर विविध प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. अग्रवाल यांच्या भाषणानंतर स्थानिक राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून आगामी काळात यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांची फैरी रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्याला सर्वांना आज या ठिकाणी बंटी भाऊ द्वारका प्रतिष्ठानच्या वतीने अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बंटी भाऊनी सांगितलं 19ला घरावर भगवा लावा, भगवा तर लावाच, तो फक्त 19ला नाही, वर्षानुवर्ष आपल्या घरावर भगवा असलाच पाहिजे. हा शहर तुम्ही भगवा केलेला आहे, म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरावर कायमस्वरूपी भगवा झेंडा लावा आणि 19 तारखेला दीप उत्सवही साजरा करा, रांगोळी काढा आणि घरात जल्लोष करा. छत्रपतींना खऱ्या अर्थाने हीच श्रद्धांजली आणि हीच आदरांजली असेल आपल्याकडनं. फक्त 19 तारखेसाठी छत्रपतींना ठेवू नका. आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीत छत्रपती किती महत्वाचे हे लोकांना समजावून सांगा, आपण समजा, अन्यथा येणारा काळ हा छत्रपतींपेक्षा टिपू सुलतानकडे जाईल. काँग्रेसचा अध्यक्ष काय म्हणतो, छत्रपतींची आणि टिपू सुलतानची बरोबरी होऊ शकते का? आणि तो छत्रपतींसारखा टिपू सुलतानला सांगतो. लाखो करोडो हिंदूंची कत्तल करणारा हा टिपू होता. हे राजकारणी लोक आहेत ना, म्हणजे आमच्यासारखे चांगले सोडून हे आम्हाला सांगतात का जातीवादी आहे. हो, जातीवादी आहे. मला गर्व आहे, मी सनातनी हिंदू घरात जन्माला आलेलो आहे. हाय मी जातीवादी. लाज वाटत नाही यांना. काय म्हणतात राजकारणी, मुंबईचा महापौर मराठी माणूस पाहिजे. ऐकलं ना महिनाभर का नाही ऐकलं? मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, मराठीच माणूस झाला. अरे पण परभणीमध्ये तुमची सत्ता आली, मग तिथं मुसलमान कस काय महापौर झाला?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.